नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहात कापूस व सोयाबीन अनुदानाचे पैसे कोणत्या बँकेत जमा झाले. सर्वप्रथम U I D government in या साईटला आपल्याला व्हिजिट द्यायची. याची लिंक आपण डिस्क् डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. सर्वप्रथम U I D government in site open करायची. ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम भाषा निवडायची, इंग्लिश भाषा सिलेक्ट करायची. त्यानंतर होम पेजवर गेल्यानंतर सगळ्यात खाली बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन आहे, या ऑप्शनला ओपन करायचे. त्यानंतर शेतकऱ्याचे आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे, जे असेल तो आधार नंबर व कॅप्चा कोड. कॅप्चा कोड टाकल्यानंतर log in to log in with O T Peevar click करायचं आहे. समोरच्या शेतकऱ्याला ओ टी पी जाईल. ओ टी पी गेल्यानंतर त्याचा मोबाईलवर चेक करून घ्यायचं आहे. सहा अंकी डिजिट ओ टी पी आपल्याला दिसेल. तो ओ टी पी आपण इथं प्रविष्ट करून घ्यायचा आहे. त्याचा वेळ फक्त साठ सेकंद असतो, त्यानंतर परत फ्रेश पाठवावा असतो, त्यामुळे आपण थोडं लवकर ते टाकून घेणार आहोत. शेतकऱ्याला आलेला आहे तो ओ टी पी, आता आपण तो टाकला आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम त्याचं पेज ओपन होईल. त्यामध्ये सगळ्यात खाली बँक सीडिंग स्टेटस या, त्यानंतर आपल्याला आधार नंबरचे शेवटचे चार अंक चेक करून घ्यायचे. त्यानंतर बँक नेम, तर आपल्याला इथे दिसेल I D B I bank bank.